श्री सत्यनारायण महापूजेचे औचित्य साधून या परिवाराच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी नमन कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन केले आहे. आपल्या या पारंपरिक कलेचे संगोपन आणि जोपासना करण्याचा प्रयत्न अनेक नमन मंडळे व गाव आपल्या या कोकणभूमीमध्ये करतायत आणि याच आपल्या कलेला प्रोत्साहन देणे हेतू व आपलाही काही हातभार व सहकार्य व्हावे याच भावनेतून या आमच्या रंगमंचावरती अनेक नमन मंडळांना आम्ही आमंत्रित करतो. त्याचप्रमाणे यावर्षी देखील आमच्या या विनंतीस मान देऊन श्री कालकाई देवी रिमिक्स नमन मंडळ वाटद रत्नागिरी आपली कला सादर करण्यासाठी आले आहेत. तरी त्यांचे आमच्या या परिवारातर्फे हार्दिक स्वागत करीत आहोत. आज श्री सत्यनारायण महापूजेनिमित्त तसेच नमन कार्यक्रमानिमित्त पंचक्रोशीतील अनेक मान्यवर, आपले दिवाळीवाडी प्रमुख, नारकरवाडी प्रमुख, या गावचे पोलीस पाटील साहेब व कोट महिला सरपंच सौ निशिगंधा नेवाळकर मॅडम, तसेच उपसरपंच श्री रवींद्र नारकर, तसेच उद्योजक श्री राजू नेवाळकर साहेब, सुतारवाडी वाडी प्रमुख, या सर्वांचे आमच्या परिवारातर्फे स्वागत करतोय. मी करंबेळे परिवाराचे प्रमुख श्री भानू करंबेळे, श्री रघुनाथ करंबेळे, श्री मधुकर करंबेळे, श्री संतोष करंबेळे, श्री अनिल करंबेळे यांना मी कृपया स्टेजवर येण्याची विनंती करतो. अध्यक्ष श्री सुदेश करंबेळे, सचिव अनिकेत करंबेळे, खजिनदार अक्षय करंबेळे व तसेच बोले परिवार प्रमुख श्री नामदेव बोले यांना देखील मी या स्टेजवरती आमंत्रित करतोय. तरी कृपया यायचंय. सगळ्यांचे परत एकदा स्वागत. तसेच नमन मंडळ प्रमुखांना देखील मी विनंती करतो की त्यांनी कृपया स्टेजवरती या. तुमचा एक छोटासा सत्कार आम्ही आमच्या या परिवारातर्फे करतोय. नमन मंडळ प्रमुख, आमच्या या परिवारातर्फे दरवर्षी आम्ही जे इथे कार्यक्रम झाले नाहीये ते कार्यक्रम आम्ही आमच्या गावातील मंडळीसाठी किंवा पंचक्रोशीतील लोकांसाठी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि आमचा प्रयत्न आहे की चांगले कार्यक्रम, बहारदार कार्यक्रम आमच्या इथे व्हावेत आणि त्याचा आस्वाद आमच्या कोट गावातील म्हणा किंवा पंचक्रोशीतील गावांनी घ्यावा, यासाठी आमचा एक प्रयत्न चालू आहे. नमन मंडळ प्रमुख यांचं देखील स्वागत आहे आमच्या परिवारातर्फे. त्यांचा एक आम्ही छोटासा सत्कार करतोय प्रथम, कारण आज ते आमच्याकडे पाहुणे म्हणून आलेले आहेत आणि त्यांचा आम्ही पहिल्यांदा मान करतोय. तरी मी आमचे भावकी प्रमुख, परिवार प्रमुख यांना देखील विनंती करतो की त्यांनी एक छोटासा सत्कार करायचा आहे.
टाळ्या वाजवायच्यात, आपल्याकडे पाहुणे आलेले आहेत, त्यांचा आपण सत्कार करतोय. आणि एक आमच्यातर्फे एक छोटासा सन्मान चिन्ह आमच्या इथे कार्यक्रम केलेला आहे या निमित्ताने, तर त्याचा त्यांनी स्वीकार करावा. आमचा कार्यक्रम म्हणजे आमचा मला वाटतं फेब्रुवारीमध्ये फायनल केला आणि लगेच त्यांनी आमच्या कार्यक्रमाला येण्यासाठी विनंतीला मान दिला, त्याच्याबद्दल त्यांचं स्वागत. आमच्या मंडळाचे अध्यक्ष सुदेश करंबेळे यांनी जरा कृपया पुढे यायचे, त्यांचा आम्ही सत्कार करतोय कारण खूप मेहनत घेत आहेत या कार्यक्रम होण्यासाठी. हात दाखवा, अध्यक्ष साहेब, पावर आहे तर वावर आहे. पुढे मीडियावाले आलेले आहे, कृपया तुमच्या समोर होऊन दे सत्कार. धन्यवाद. तसेच सचिव श्री अनिकेत करंबेळे यांनी कृपया पुढे यायचं आहे. ज्यांनी कबड्डीची मैदानं गाजवली होती आमचे अनिकेत करंबेळे, तरी त्यांचं देखील आपण स्वागत करूया आणि त्यांचा सत्कार करूया आमच्या भावकी प्रमुखांकडून. मीडिया तिकडे आहे नाही,
इकडे इकडे.
उद्या पेपरला येणार आहे.
डन.
धन्यवाद. तसेच जे फायनान्स सांभाळतात, मोठी जबाबदारी आहे, ते आमचे खजिनदार श्री अक्षय करंबेळे यांना मी विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे. पैसा,
पैसा पडला. अक्षय इथे बघ, इकडे इकडे. डन.
धन्यवाद.
संपला.
तसेच सुनील करंबेळे या परिवाराचे सल्लागार यांचाही सत्कार इथं होतोय. रघुनाथ करंबेळे सत्कार करतील श्री सुनील करंबेळे यांचा.
आलेल्या सर्व मान्यवरांचे परत एकदा मनापासून आभार. आणि थोड्याच वेळात आपण हा कार्यक्रम सुरू करतोय आणि त्यांचा सगळ्यांनी आस्वाद घ्यायचा आहे आणि भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे, जेणेकरून कार्यक्रम एकदम जबरदस्त होईल.
हॅलो. शबास. हॅलो.
ये उवा. ये.
शाबास. आहा.